मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ दरम्यान मेट्रो मार्गिका ८च्या ३५ किलोमीटरच्या जोडणीला आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळ पायाभूत सुविधा समितीच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. हा ३५ किलोमीटरचा मेट्रो मार्ग ९ किलोमीटरचा भूमिगत आणि उर्वरित मार्ग हा उन्नत असणार आहे, अशी माहिती या बैठकीनंतर मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. या मेट्रो मार्गाच्या माध्यमातून महत्त्वाची ठिकाणं जोडली जातील असं त्यांनी सांगितलं.
छत्रपती शिवाजी महाराज एअरपोर्ट मुंबई ते नवी मुंबई विमानतळ या दरम्यान 35 किलोमीटरच्या मेट्रोला मान्यता दिलेली आहे. जवळपास 3 वेगवेगळ्या मेट्रो मार्गांची इंटरसेक्शन याचं होईल आणि मोठ्या प्रमाणात जो रहदारीचा भाग आहे त्या भागाला ही मेट्रो कव्हर करेल. जवळपास 18,000 कोटी रुपयाचं याचं एकूण एस्टिमेशन आहे आणि PPP तत्वावर ही मेट्रो आम्ही तयार करणार आहोत, ज्यामध्ये 20% VGF केंद्र सरकारचा आणि 20% VGF हा महाराष्ट्र सरकारचा असेल आणि उर्वरित जे काही त्याचा खर्च आहे तो PPP operator आणेल. साधारणपणे ही मेट्रो 5 वर्षात पूर्ण व्हावी अशा प्रकारचा आराखडा तयार करण्यात आला आहे.
यासोबतच ६६ किलोमीटर लांबीचा नाशिक शहर